केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याविषयी एक विधान केलं आणि चर्चांना सुरुवात झाली. पालघर येथे पत्रकार परिषदेत बोलताना रामदास आठवले म्हणाले, राज ठाकरेंचा महायुतीला फायदा नाही, अजित पवारांमुळे महायुतीचं कोणतंही नुकसान नाही, राज ठाकरेंना सोबत घेऊ नका असं मत त्यांनी व्यक्त केलं आणि त्यामुळे विचारलं जाऊ लागलं की रामदास आठवले यांचा राज ठाकरेंना विरोध का? एकतर राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वासाठी महायुतीला राज्यात बिनशर्त पाठिंबा दिला होता. तसेच महायुतीच्या उमेदवारांसाठी राज ठाकरे यांनी राज्यात अनेक ठिकाणी सभा सुद्धा घेतल्या होत्या. मात्र लोकसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर महायुतीला मोठा फटका बसल्याचं बघायला मिळालं होतं. त्यामुळे कदाचित राज ठाकरे यांच्या भाषणांचा महायुतीला फायदा झाल्याचं दिसून आलं नाही आणि म्हणूनच राज ठाकरे यांच्या मनसेचा महायुतीला फायदा झाला नसल्याचं ठाम मत रामदास आठवले यांनी व्यक्त केलं. पण आठवलेंच्या विधानात तथ्य आहे का? खरंच राज ठाकरेंचा फायदा महायुतीला झाला नाही? मग लोकसभेला मनसेचा फायदा झाला नसेल तरी सुद्धा भाजप आणि शिवसेनेला मनसेला सोबत का घ्यावंसं वाटतंय? सर्व प्रश्नांची उत्तरं पाहूयात आपल्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. या चर्चेमध्ये हे पाहायला हवं की रामदास आठवलेंच्या विधानात तथ्य आहे का? राज ठाकरेंचा या लोकसभा निवडणुकीत महायुतीला फायदा झाला की नाही? तर महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ लोकसभा निवडणूक 2024 मध्ये राज ठाकरेंनी सभा घेतल्या होत्या. त्या सभांचा महायुतीच्या उमेदवारांना फायदा झाल्याचं दिसतंय. राज ठाकरेंनी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि पुण्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा सुद्धा घेतल्या होत्या आणि या चारही मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा विजय झालेला आहे. त्यामुळे महायुतीला मनसे फॅक्टरचा या मतदारसंघात नक्कीच फायदा झाल्याचं दिसून येतं. मुंबईत शिवाजी पार्कवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरेंची एकत्र सभा घेत महायुतीच्या प्रचाराचा धुराळा उडाला होता. थोडक्यात काय तर मनसे पॅटर्ननं महायुतीला लोकसभेत तारल्याचं चित्र आहे. एकंदरीतच लोकसभेत मनसेचा महायुतीला फायदा झालाय, परंतु मुंबईत मात्र राज ठाकरेंच्या सभांचा जास्त परिणाम झाल्याचं दिसत नाहीये. मुंबईत महायुतीचं मताधिक्य घटलेलं दिसून आलं. असो, लोकसभेपेक्षा विधानसभेला समीकरणं थोडीशी वेगळी आहेत. लोकसभेच्या तुलनेनं विधानसभा निवडणुकीला प्रादेशिक आणि छोट्या पक्षांची जास्त गरज लागते, हे आजवरचा इतिहास आहे. त्यात मनसेचा महायुतीला कशी आणि कुठं गरज लागणार ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणजेच रामदास आठवले यांचं विधान कितपत योग्य आहे हे सुद्धा लक्षात येईल. ठाकरेंचा महायुतीला कसा फायदा होईल याचा पहिला मुद्दा म्हणजे तिन्ही पक्षांमधील समान धागा. राज ठाकरे हे हिंदुत्ववादी आहेत, हाच तिन्ही पक्षांमधील समान धागा आहे. 2020 मध्ये ठाकरेंनी पक्षाच्या झेंड्याचा रंग बदलला, शिवाय हिंदुत्व हा पक्षाचा प्रमुख मुद्दा बनवला.
मनसेने मशिदीवरील भोंगे, अयोध्येतील राम मंदिर या मुद्द्यांवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. भगवी शाल गुंडाळलेली आहे. अशा पद्धतीने राज ठाकरेंनी हार्डकोर हिंदुत्वाची लाईन धरल्यानंतर मनसे भाजप युती होणार हे जवळपास फिक्स मानलं जात होतं. झालंही तसंच. राज ठाकरेंनी लोकसभेला महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला. याआधी भाजप मनसेसोबत अंतर राखून होती, मात्र नंतर हिंदुत्ववादी झालेल्या मनसेशी युती करणं शिवसेना आणि भाजपला सोपं झालं. यातील दुसरा मुद्दा म्हणजे मनसेची 2% मतं. गेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेनं 101 उमेदवार उभे केले होते आणि ते मुख्यत्वे मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे या पट्ट्यातीलच होते. कल्याण ग्रामीण मतदारसंघातून राजू पाटील हे मनसेचे एकमेव आमदार निवडून आले होते. तेव्हा मनसेला एकूण 2.25% मतं मिळाली होती. एकूणच मतांची संख्या ही 12,42,435 होती. गेल्या काही निवडणुकांमध्ये या वोटिंग बँकेचा अनेक पक्षांना चांगलाच फटका बसल्याचं देखील दिसून आलं. मनसेची सगळीच मतं हस्तांतरित झाली नाहीत तरी 1 ते 1.5% मतं महायुतीला मिळाल्यास तेवढाच फायदा होणार आहे. त्यात मुंबईतील काही जागांवरती आणि ठाणे, पुणे, नाशिक, कल्याण, भिवंडी, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मावळ इत्यादी मतदारसंघांमध्ये मनसेच्या पाठिंब्याचा फायदा होऊ शकतो. मुख्यत्वे शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या विरोधात राज ठाकरे यांचा वापर करून घेण्याची भाजपची रणनीती दिसतीये. याला राज ठाकरेंच्या झंझावाती प्रचाराची जोड मिळाली तर मनसेची पारंपरिक मतं हस्तांतरित करण्यासाठी मनसेच्या उमेदवारांना फायदा होणार तर आहेच, शिवाय महायुतीच्या उमेदवारांना सुद्धा याचा चांगलाच फायदा होऊ शकतो. यालाच धरून मराठी मतांचा सुद्धा विचार करावा लागतो. भले राज ठाकरे यांनी हिंदुत्वाची शाल पांघरली असेल, पण मनसे आणि मराठी माणूस हे इक्वेशन अजूनही लोक विसरलेली नाहीयेत. याआधी या मराठी मतांवरती सेनेचा होल्ड होता. साऊथ मुंबईमधील लालबाग, दादर, माहीम इत्यादी असू देत की उपनगरातील भांडूप, विक्रोळी या मराठी बहुल भागात कित्येक वर्षांपासून बाळासाहेब ठाकरे आणि नंतर उद्धव ठाकरेंचं वर्चस्व राहिलंय. पण नंतरच्या काही काळात याच सेनेच्या मतांचा मनसेनं आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला. 2009 मध्ये जेव्हा मनसेचे 13 आमदार निवडून आले तेव्हा याच भागातून मनसेनं भरभरून मतं घेतली होती आणि याचा मेन फटका हा ठाकरेंच्या सेनेला बसला होता. त्यामुळे शिवसेनेच्या मराठी मतांच्या वोट बँकेला सुरुंग लावण्यासाठी राज ठाकरे बेस्ट पर्याय ठरतात. त्यात याच मुंबईत भाजपला मराठी मतं मिळवता येत नाहीत. मराठी मतांमध्ये तितकासा भाजपला स्ट्रॉंग होल्ड बसवता आलेला नाहीये आणि त्याचं कारण म्हणजे या भागातील भाजपची हक्काची अमराठी, गुजराती, उत्तर भारतीयांची वोट बँक. यामुळे भाजपला मराठी माणसाच्या विरोधात असलेली टीका वारंवार सहन सुद्धा करावी लागते. अशावेळी मराठी माणसांच्या विरोधात आहे हे नरेशन खोडून काढण्यासाठी भाजपला ठाकरे महत्वाचे. येत्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत राज ठाकरे भाजपबरोबर स्टेज शेअर करतील तेव्हा कुठे हे चित्र पालटू शकतं. महायुतीतील भाजप आणि शिंदेच्या सेनेला महत्वाचं असेल तो मुद्दा म्हणजे उद्धव ठाकरेंना शह देणं.
एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर ठाकरे गटाची ताकद शिल्लक राहिली नाहीये. असे भाजप आणि शिंदे कितीही दावे करत असले तरी सुद्धा अजूनही या दोन्ही पक्षांना ठाकरे यांच्या पक्षाची भीती वाटते. महाराष्ट्रातील राजकारणात राज ठाकरे यांचं वलय आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रातील राजकारणात करिश्मा करत आहे. ठाकरे गटाचे आमदार किंवा माजी नगरसेवक शिंदे गटानं फोडले असले तरी सुद्धा शिवसेनेचा पारंपरिक मतदार वर्ग अजूनही पूर्णपणे शिंदे यांच्याकडे हस्तांतरित झालेला नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभांना राज्याच्या कानाकोपऱ्यात मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता ठाकरे गटाची ताकद अद्यापही कायम दिसते. त्यात 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीत राज ठाकरे यांनी उमेदवार उभे केले नव्हते, तेव्हा मनसेची भूमिका काँग्रेस राष्ट्रवादीला अनुकूल होती. राज ठाकरे तेव्हा मोदी, भाजप आणि शिवसेनेवरती टीका करीत होते, पण मनसेची पारंपरिक मतं ही शिवसेनेच्या उमेदवारांच्या पारड्यात पडली होती. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या मतांमध्ये विभाजन करायचं असेल आणि उद्धव ठाकरेंना येत्या विधानसभा निवडणुकीत शह द्यायचं असेल तर राज ठाकरे यांचा पाठिंबा महत्त्वाचा ठरतो. आणि याचमुळे उद्या उद्धव ठाकरेंचं अस्तित्व कमी झालं तरी त्याचा फायदा हा थेट भाजप आणि सेनेला होणार हे नक्की आहे. हे सर्व पाहता रामदास आठवले यांच्या राज ठाकरेंचा महायुतीला फायदा होणार नाही यात तथ्य नाही असं दिसून येत आहे. बाकी राज ठाकरे महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या विरोधात उमेदवारांची नावं घोषित करतायत, त्यामुळे राज ठाकरेंची भूमिका नक्की आहे काय, ते कोणाच्या सोबत आहेत हा संशोधनाचा विषय आहे. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, येत्या विधानसभा निवडणुका राज ठाकरे स्वबळावरती लढवणार का? तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.